नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आता आपला सर्वांचा लाडका द्वादश केसरी बकॅडॉन आपणाला पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी अपडेट देणार आहे. मागे झालेल्या मैदानात आपल्या बकॅडॉन्यांनी घाणन चाबाव्याने कडेने पळून 2 नंबर केला, तुम्हाला माहितीच असेल. आणि जर गाडीमध्ये नसती तर काय झालं असतं तुम्हाला सांगायची गरजच नाही. तर आता पुढील कोणत्या मैदानात, तर मित्रांनो तशा आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर मित्रांनो, आता एक भव्य दिव्य असं महाराष्ट्रातील एक ओपनचं टॉपचं 12चं खाटावचं मैदान संपन्न होणार आहे भरकवडी फाटे या ठिकाणी. आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस आहे 1 लाख, तसंच द्वितीयला 71, 51, 31, 21, 15, 11. तसंच मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनलचे बक्षिसे देखील असणार आहेत. आणि मित्रांनो, स्थळ असणार आहे भरकवडी फाटे, तालुका कटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे महाराष्ट्र केसरीचं दिनांक 12ला मित्रांनो. आणि याच मैदानात आपला बाक्यान आपल्याला मित्रांनो 100% एका टॉपच्या पैऱ्यात पळताना दिसणार आहे. मागे झालेल्या 7-7-12 मैदानात चिमण्या आणि 1010 सरकार ह्यांचा सर्जा एक नंबरची मानकर ठरली. आणि आता या मैदानावर कोण एक नंबरचं मानकरी ठरेल कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनेलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन अपडेट भेटत राहतील.